आणि आता बातमी आहे वर्सोवा मतदारसंघासंदर्भातील. वर्सोवा मतदारसंघावरून भाजपा आणि एकनाथ शिंदे गटामध्ये संघर्षाची शक्यता आहे. भाजपच्या वर्सोवा मतदारसंघावर शिंदेच्या शिवसेनेनं दावा केलाय. शिंदे गटाचे विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर यांनी पत्राद्वारे शिंदेकडे विधानसभा तिकिटाची मागणी सुद्धा केली आहे. सध्या वर्सोवामध्ये भाजपच्या भारती लव्हेकर या आमदार आहेत. शिंदे गटानं वर्सोवावर दावा केल्यास संघर्षाची शक्यता आहे.
आता एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. शिर्डीतनं शिर्डी विमानतळाला जप्तीची नोटीस बजावण्यात आली आहे. तर थकबाकी वसुलीसाठी काकडी ग्रामपंचायतीकडून ही नोटीस आली आहे. तर विमानतळ प्रशासनाकडून आता 8.5 कोटींची थकबाकी वसूल करण्यात येणार आहे. 2016 सालापासून विमानतळाकडे ही थकबाकी आहे आणि करापोटी ठरलेले पैसे विमानतळ प्रशासनानं दिले नाहीयेत आणि त्यामुळे आता ग्रामपंचायत अधिनियमानुसार जप्तीची ही नोटीस बजावण्यात आली आहे. 2016 सालापासून विमानतळाकडे ही थकबाकी आहे आणि कर मिळत नसल्यामुळे आता ग्रामपंचायतीच्या या सगळ्या पार्श्वभूमीवर ग्रामविकासावर अंकुश ठेवण्यात आलेला आहे. टर्मिनल बिल्डिंग, पेट्रोल पंप यासह ATC टॉवरसह इतर मालमत्ता जप्तीच्या सुद्धा नोटिसा बजावण्यात आल्यात. तर अनेकदा नोटीस बजावून सुद्धा थकबाकी भरत नसल्यामुळे शिर्डी विमानतळाला ही जप्तीची नोटीस आली आहे. या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन बनसोडे यांच्याकडून. सचिन, काय अधिकची माहिती आहे?
निश्चितच ज्यावेळी 2016 साली शिर्डी विमानतळाची त्या ठिकाणी उभारणी झाली त्यावेळेस शिर्डी विमानतळ ज्या गावामध्ये आहे ते काकडे गावाला विमानतळ प्राधिकरणाकडून आणि राज्य शासनाकडून अनेक आश्वासनं देण्यात आली होती. त्यात विविध विकास कामांसह जो ग्रामपंचायतचा कर आहे तो देखील वेळोवेळी दिला जाईल असं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून हा कर थकला आहे आणि आता 8.5 कोटीच्या आसपास हा सगळा कर थकलेला आहे. ग्रामस्थांनी अनेकदा विविध
अगदी अगदी नक्कीच धन्यवाद सचिन दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.